नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशात दीर्घकाळापासून प्रतीक्षेत असलेली जनगणना अखेर जाहीर झाली. सोळा वर्षानंतर देशात जनगणना होणार असून यंदाची जनगणना अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरणार आहे, कारण स्वातंत्र्यानंतर प्रथमच जातनिहाय जनगणना केली जाणार आहे. गृह मंत्रालयाने या संदर्भात अधिकृत अधिसूचना जारी केली. देशात दोन हजार सत्तावीस मध्ये जनगणना होणार असून याची अधिकृत अधिसूचना गृह मंत्रालयानं जारी केली. एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून देशातील बहुतांश भागात जनगणना सुरू होईल, तर जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड आणि हिमाचलमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी उच्चस्तरीय बैठक झाली. यामध्ये भारताचे रजिस्ट्रार मृत्युंजय कुमार नारायण, केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन आणि इतर अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी सुमारे पस्तीस लाख कर्मचारी जनगणना प्रक्रियेत सहभागी होतील. विशेष म्हणजे ही जनगणना डिजिटल पद्धतीने होणार आहे. मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून माहिती संकलन केली जाणार आहे. नागरिकांसाठी स्वगणनेसाठी सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार आहे. जनगणनेचा प्राथमिक डेटा मार्च दोन हजार सत्तावीस मध्येच प्रसिद्ध केला जाईल. मात्र तपशीलवार आकडेवारीसाठी वर्षाअखेरीसपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. भारताची ही सोळावी जनगणना असून स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना ठरणार आहे. यावेळी केवळ लोकसंख्या, वयोगट, लिंग प्रमाण नव्हे तर जात हा घटक देखील संकलित केला जाणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये जातनिहाय आकडेवारीचा वापर राजकीय पक्ष करताना दिसणार आहेत. राजकीयदृष्ट्या हा निर्णय महत्त्वाचा मानला जात असून विरोधकांनी गेल्या अनेक वर्षांपासून या मागणीचा पाठपुरावा केला होता. राहुल गांधी, लालू प्रसाद यादव यांच्यासारख्या नेत्यांनी जातनिहाय जनगणनेचा जोरदार आग्रहही धरला होता.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.